उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्र सगळीकडेच होणार आहे आता सगळी सव्वीस हजाराच्या पुढे तुम्हाला तारखेपर्यंत पण माझा नाही सातारा परभणी नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले प्रत्येक गावामधलं दोन तीन दोन तीन अर्ज भरणार पाच अर्ज भरणार असं सुरू आहे नेमकं तुम्ही इथं काय सांगाल सध्याला काय आव्हान करणार काय समाजाला कायच नाही करणार समाजाचा निर्णय समाज मालक माझा मालक आहे मी समाजाचा मालक नाही आहे सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाज्याला कवाड्याला चिटकून टाकणार ते कॉम्प्लेट उढार यांनी माझ्या दारात उभारायचं नाही यायचं सुद्धा नाही मोटरसायकल मोटरसायकलला सुद्धा लावणार गाड्या सुद्धा लावणार घेणार आम्हाला अधिकार आहे लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार असं काही आहे का पांढरे कपडे घातलेलेच फॉर्म भरायचा धोतर आणि भरायचा नाही जाणारा मागच्याने भरायचा नाही पण गाडी चालविणार आणि फोर भरत असं काही अधिकारी का नाही नाही माझा राजकीय मार्गच नाही मी आजच नाही सहा महिन्यापासून सांगतो पण माझ्या माय निर्णय घेतलाय समाज माझा मालक आहे